iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी अंगवस्त्र घालून केले स्वागत. सावनेर भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माजी ओबीसी आघाडी अध्यक्ष प्रकाश टेकाडे यांचे भाजपचे नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी पक्षाचे अंगवस्त्र व पुष्पगुच्छ देऊन पक्षात पुनरागमन केले. यावेळी भाजपचे राज्यस्तरीय सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, नागपूर जिल्हा उपाध्यक्ष रामराव मोवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास मदनकर, तालुका अध्यक्ष मंदार मंगळे, शहराध्यक्ष राजू गुगल आणि इतर उपस्थित होते. या प्रसंगी आपले विचार व्यक्त करताना ते म्हणाले, मी भाजपचा सदस्य होतो आहे आणि राहीन. काही मतभेदांमुळे विधानसभा निवडणुकीदरम्यान पक्षाने माझे पक्षातून नाही निष्कासन जाहीर केले होते. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप प्रदेशाध्यक्षांनी मला पुन्हा पक्षात आणले आहे. मी गेल्या वर्षभरापासून पक्षाच्या हितासाठी काम करत आहे. मी विश्रांतीनंतर ताजेतवाने होऊन परतलो आहे, ज्याचा पक्षाला येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत निश्चितच फायदा होईल. जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी आपल्या भाषणात सांगितले की काही गैरसमजामुळे आणि प्रकाश टेकाडे यांच्यावर पक्षाच्या नियमांनुसार कारवाई करण्यात आली होती. सखोल चर्चेनंतर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रकाश भाऊंचा सन्मान केला आणि त्यांना पक्षात परत आणण्याचा निर्णय घेतला. राज्यस्तरीय सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार यांनी आपल्या भाषणात प्रकाश टेकाडे यांचे पक्षात स्वागत केले आणि पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देताना सांगितले की भाजप शिस्तीने काम करते. अनुशासनहीनतेविरुद्ध कारवाई ही अंतर्गत बाब आहे. म्हणूनच भाजप हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. त्यांनी असे मत व्यक्त केले की देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर संपूर्ण देशाचा विश्वास आहे. मुकेश झरबडेसह जिल्हा रिपोर्टर, नागपूर ग्रामीण. इशिका धार्मिकची रिपोर्ट.
मनोहर कुंभारे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज प्रकाशभाऊ टेकाडे यांची पक्षामध्ये परत वापसी झालेली आहे, तर त्या संदर्भात त्यांची काय माहिती?
प्रकाशभाऊ टेकाडे यांना पक्षातून ज्यावेळेस मी पत्र दिलं बा आपलं या पक्षातून निलंबन करण्यात येत आहे, पण तो आमचा त्या पक्षांतर्गत त्या ठिकाणी तो आमचा पक्षांतर्गत विषय होता आणि आता पक्षश्रेष्ठी श्रेष्ठींकडून सर्वांकडून चर्चा करून एक भारतीय जनता पक्षाचे सिनियर लीडर म्हणून त्यांची आज पुन्हा पक्षामध्ये त्या ठिकाणी वापसी झालेली आहे, पक्षामध्ये पुन्हा त्यांचं स्वागत झालेलं आहे. आणि त्यांच्या त्याचबरोबर त्यांच्या गावाच्या ग्रामपंचायतीचे जे त्यांचे कार्यकर्ते वगैरे होते, प्रकाश भाऊसोबत जरी बोलणं नसलं पण त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत सातत्यानं माझा त्या ठिकाणी संपर्क होता आणि त्यांना मदत करण्याचं काम मी त्यावेळेस सर्वांना सर्वांसोबत केलेलं आहे.
प्रकाश भाऊचा जसं प्रवेश झाला, चार दिवसाआधी आपल्या पक्षामध्ये काही प्रवेश झाला होता, काल आमदार साहेबांनी त्याबद्दल नाराजगी व्यक्त केली, मग आपण तातडीने पत्रपरिषद घेऊन त्यांना पक्षातून अ, अ, पक्षप्रवेश रद्दही करण्यात आला. असा प्रकार पुढे तर होणार नाही?
तो विषय कालचा विषय होता, त्या विषयावर पूर्ण पूर्णविराम मिळालेला आहे. पण मी आता त्या विषयावर बोलणार नाही. आज प्रकाश भाऊ यांचा पूर्णप्रवेश या ठिकाणी झालेला आहे, मी त्यावरच भाष्य करेल.
नाही, लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की ज्या जो पाऊल अ, आमदार साहेबांच्या